Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डोक्यातील योजना सत्यात उतरवण्यासाठी त्यांना पुन्हा संधी द्या. शेतकऱ्यांना केंद्र सरकारने सन्मान निधी दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डोक्यात गरिबांसाठी अनेक नवनवीन योजना आहेत, ती सत्यात उतरवण्यासाठी त्यांना पुन्हा पंतप्रधान करण्याची आवश्यकता आहे, असे प्रतिपादन माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी केले. हातकणंगले loksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ कोरोची तालुका हातकणंगले येथील सभेत सुरेश हाळवणकर बोलत होते. सुरेश हाळवणकर म्हणाले, देशामध्ये मोठ्या प्रमाणात अन्नधान्य शेतकरी पिकवितात, त्या पिकाला जागतिक मार्केट उपलब्ध करून देण्याचे काम पंतप्रधान modi यांनी केले आहे. देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी ते सतत सक्रिय आहेत. त्यांच्या हातात देश सुरक्षित आहे. त्याचबरोबर महिला, मुले व ज्येष्ठ नागरिकांसाठीही त्यांनी अनेक योजना राबविल्या आहेत. त्यामुळे धैर्यशील माने यांच्या रूपाने त्यांना पुन्हा संधी दिल्यास ते अधिक जोमाने देशाला पुढे नेतील. यावेळी डी बी पिष्टे म्हणाले, धैर्यशील माने यांनी मतदारसंघात अनेक कामे केली आहेत. कोरोची गावच्या विकासासाठी त्यांना पुन्हा संधी देण्याची गरज आहे. यावेळी कोरोची सरपंच संतोष भोरे, डी बी पिष्टे, प्रताप पाटील, सचिन पोवळे, रमेश पाटील, संगीता कांबळे, चंद्रकांत चौगले, सरिता कडाळे, सुनील नायकवडे, संजय तोरसकर, अभिजित गुरव, अभिजित सुतार, रवी गोंदकर, अभिजित आवळे, सभेचे आयोजक दीपक पाटील, महेश पाटील, प्रवीण पाटील, मनोज तराळ, अमित जावळे, अरुण कुंभार आदी उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.